नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. विशेष म्हणजे महाराष्ट्राचं राज्य अर्थसंकल्प हे अधिवेशन जे आहे तीन मार्चपासून सुरू झालं आणि आज ते अधिवेशन संपलं आहे. विशेष म्हणजे या अधिवेशनाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरती यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये खडाजंगी होताना देखील पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. त्याचबरोबर बरेचसे निष्कर्ष लावण्यात आले, बऱ्याचशा पत्रकारांनी आपली भूमिका स्पष्ट केली की यामध्ये जनतेच्या मताला प्राधान्य देण्यात आलं नाही आहे. आज आपल्यासोबत आहेत दैनिक महासागरचे मुख्य संपादक श्रीकृष्ण चांडक सर आणि विशेष म्हणजे आज आपण जाणून घेऊयात की या अधिवेशनाबद्दल नक्की त्यांचं मत काय. नमस्कार सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अधिवेशन सुरू झालं तीन तारखेला आणि जास्त काळ चालणारं अधिवेशन, हिवाळी अधिवेशनानंतर याला वेळ जास्त मिळाला. अधिवेशनात वेगवेगळ्या मुद्द्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती. विशेष म्हणजे दहा तारखेला अर्थसंकल्प मांडण्यात आला. शेतकरी प्रत्यक्ष वाट पाहत होता की आमची कर्जमाफी कधी होईल, लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या की आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार की नाही, पण या सगळ्यांच्या तोंडाला पाणी पुसल्या गेली. एक वरिष्ठ पत्रकार म्हणून काय सांगाल?
काय झालं आता, निवडणुकीच्या आधी ज्या ज्या घोषणा होतात त्यापैकी किती टक्के घोषणा खऱ्या ठरतात आणि किती टक्के खोट्या ठरतात याचा अभ्यास केला तर निवडणूक जिंकण्याकरता आपण काहीही आ देतो आश्वासनं आणि ही आश्वासनं पूर्ण होणार नाही ते त्यांनाही माहीत असते. परंतु प्रश्न असा आहे की काहीही करून सत्ता आम्हाला मिळवायची आहे हे गृहीत धरून आपण आपले नेते बोलतात. नेमका तो प्रकार झाला आहे. हे अधिवेशन म्हणजे दिलेल्या मागण्यांची पूर्तता करण्याचं प्रांगण आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सरकारजवळ पैसा नाही. आपले उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री स्पष्टपणे बोलले की आता सध्या आमची परिस्थिती नाही, तुमची परिस्थिती नाही ही आता, परंतु शेतकऱ्यांना तुम्ही जे आश्वासन दिलेलं आहे, बहिणींना दिलेलं आश्वासन आहे, या बहिणींचं आश्वासन, शेतकऱ्यांचं आश्वासन आणि इतर जनतेच्या प्रश्नांबद्दल गंभीरपणे चर्चा व्हायला पाहिजे. ती चर्चा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या अधिवेशनाला खरं स्वरूप, जनतेचं स्वरूप कसं मिळेल? हे जनतेचं न्यायालय आहे. या जनतेच्या न्यायालयामध्ये तुम्ही उभे आहात आणि तुमचं काम हे आहे की तुम्ही जनतेच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली पाहिजेत. या अधिवेशनामध्ये सगळे प्रश्न जे होते, आधी धनंजय मुंडे गाजले, मग आले प्रशांत कोरटकर, नंतर आली नागपूरचा दंगल, नंतर म्हणजे अशा प्रकारचे मुद्दे जे होते, जे मुद्देच नाहीत, ज्याच्या ज्या मुद्द्यांशी जनतेचा काहीही संबंध नाही, ज्या जनतेच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत. आज शेतकऱ्याला भाव मिळत नाही, शेतकऱ्यांचे आज टमाटर टमाटर जे असतात त्या टोमॅटोला एक रुपया दोन रुपये किलोचा भाव नाही मिळत शेतकऱ्याला शेतकऱ्याला तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, या शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि कर्जमाफी जी आहे ती झाली पाहिजे होती, ती झाली नाही.
कारण कर्जमाफी करता येत नाही हे सत्य आहे. याचं कारण हे आहे की सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट नाही, पैसा खूप आहे, परंतु त्यांचे खर्च एवढे वाढलेले आहेत की आलेला पैसा आणि गेलेला पैसा याचं संतुलन साधणं सध्या तरी शक्य नाही. आणि यामुळे आपल्याला भविष्य काळामध्ये आज आपले मुख्यमंत्री अतिशय विद्वान आहेत, कर्तृत्ववान आहेत आणि त्यांना माहिती आहे की सरकार कसं चालवायचं. त्यांनी आपली पहिली कारकीर्द पाच वर्षे अत्यंत यशस्वी चालवली आहे. त्यामुळे त्यांनी आता आपल्या बुद्धिकौशल्याचा उपयोग करून आणि आपल्या महाराष्ट्राची जी जी जनता आहे त्या जनतेच्या प्रत्येक समस्येचं उत्तर शोधून काढलं पाहिजे. केवळ रस्ते बांधणे, केवळ जनतेला वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासन देणे हे न करता प्रत्यक्षात जी जी काय करता येईल आपल्याला हे त्यांनी केलं पाहिजे.
अगदी या याच प्रश्नाबरोबर एक असा प्रश्न येतो की आपण म्हणजे बीजेपीकडे खूप बहुमत होतं, त्यांना खरं तर राष्ट्रवादी किंवा एकनाथ शिंदेचा सहारा घ्यायची गरजही पडली नसती, तरी देखील एकत्र येऊन एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरल्या गेल्या. सगळ्या गोष्टी असताना धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबद्दल गेल्या हिवाळी अधिवेशनापासून ते आतापर्यंत एवढे काल एवढा कालावधी गेला पण त्यांचा राजीनामा घेतला नाही. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो आक्रोश पाहिला जनतेचा आणि ज्या दिवशी फोटो व्हायरल झाले संतोष देशमुख यांच्या हत्येचे त्या दिवशी तो राजीनामा घेतलाय. त्या अधिवेशनाची सुरुवातच तशी झाली, काय वाटतं ह्या संदर्भात?
झालं काय, आता बीड जिल्हा हा अतिशय चांगला जिल्हा होता. गेल्या काही वर्षात या जिल्ह्याचं रूप पूर्णपणे बदललेलं आहे आणि बीड जिल्हा म्हटला म्हणजे त्याच्या आपल्या समोर डोळ्यासमोर अतिशय वेगळं स्वरूप आलेलं आहे. मी शब्द तो उच्चारत नाही, परंतु बीड जिल्ह्याच्या बाबतीत आता लोकांच्या मनामध्ये भीती थरकाप उठतो भीतीचा. आणि याच्या मागे कोण होते? कराडसारखे अनेक लोक आहेत. तर हे जे लोक आहेत हे लोक कोणाचे पाठीराखे आहेत, हे याच्या मागे कोण उभं आहे, हे जर बघितलं आपण तर या अधिवेशनामध्ये जे झालं त्या ते ते अपेक्षित होतं. आणि राजीनामा जो घेतला नाही, राजीनामा न घेतल्यामुळे विनाकारण सरकारची बदनामी होत होती. शेवटी अखेर खंबीरपणे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा मागितला आणि तो दिला गेला, ही महत्त्वाचं आहे. आणि शेवटी अखेर राजीनामा झाल्यानंतर ते प्रकरण थंड झालं.
बरोबर, याच प्रकरणाला घेऊन पाहिलं तर खरं तर महाराष्ट्राची जनता सरकारवरती खूप नाराज आहे असं चित्र दिसतं. कारण अधिवेशनामध्ये बेरोजगारीचा, महागाईचा, शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न आला नाही. पण हेच जे मुद्दे गाजत होते, जसं औरंगजेबाची कबर झाली किंवा कुणाचं वक्तव्य झालं, कुणाला याचं, म्हणजे ह्या सगळ्या याच्यावरती झालं, जनता नाराज आहे की आमचे प्रश्न कधी मांडणार. त्याचबरोबर विरोधक म्हणतात की मग हेच सगळे प्रश्न मांडायचे होते तर अधिवेशन घ्यायची काय गरज होती, हे प्रश्न असेही मांडता आले असते. मग अधिवेशनाचा फायदा व्हायला पाहिजे होता तेवढा झाला नाही.
आजकाल अधिवेशन हा झाला आहे सोपस्कार.
अधिवेशन करायचं आहे म्हणून करायचं आहे. अधिवेशनामध्ये गंभीर गांभीर्य नाही. आम्ही अधिवेशन पाहिले जुने, त्या अधिवेशनामध्ये एकेका मुद्द्यावर दोन दोन चार चार तास चर्चा व्हायच्या आणि जो निष्कर्ष निघायचा तो जनतेच्या हिताकरता राहायचा. आणि तोपर्यंत महाराष्ट्रावर नव्हतं कर नव्हतं कर्ज, महाराष्ट्र शिक्षित राज्य होतं आणि या हे जे राज्य होतं हे देशातलं सर्वात श्रीमंत राज्य होतं. आजही श्रीमंत राज्य आहे, परंतु या राज्याला जी गळती लागलेली आहे, आपण नको ते खर्च एवढे वाढवलेले आहेत की त्यामुळे आवश्यक ते खर्च करता येत नाही. महागाईबद्दल चर्चा नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न मी मगा बोललो त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा फार कमी. म्हणजे जी जी जे जे प्रश्न अतिशय अतिशय महत्त्वाचे असतील त्या त्या प्रश्नाबद्दल ना सरकारला सोयसूतक आहे ना विरोधकांना आहे. विरोधाकरता विरोध जो आहे या या पद्धतीने सध्या आपल्या राज्याचं राजकारण चालू आहे, हे कुठे थांबलं पाहिजे आणि विरोधक आणि स सत्ताधारी या दोघांनी समन्वय साधून देशाच्या जनतेच्या विकासाकरता, जनतेच्या समन्वयाकरता, जनतेच्या भल्याकरता प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरं सर, आपल्या महासागरचं माहेरघर म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये नुकतीच दंगल झाली. या दंगलीच्या संदर्भात गुप्तहेरांना माहिती होती अशा देखील बातम्या पुढे आल्या. पोलिसांना त्यांनी सतर्कतेचे आदेश दिले होते, पोलिसांनी ते पाळले नाही आणि फडणवीसांच्याच गृहमंत्र्यांच्याच नागपुरात एवढी मोठी दंगल झाली. हिंदू आणि मुस्लिम हे दंगल घडते की घडून आणले जाते, काय वाटतं?
नाही, याबद्दल शा भाष्य करणं बरोबर नाही, कारण यासाठी आता सरकारची समिती आहे, अधिकारी प्रयत्न शोध घेत आहेत, काँग्रेस पक्षाने आपली समिती नेमलेली आहे. या सर्वांचा अहवाल आल्यानंतर काय कुठे चूक झाली ते आपल्याला नंतर कळेल. आज आपण कोणावर एक आरोप करणं बरोबर नाही. आजच्या घडीला कसं आहे, हे तोंडाच्या वाफा दवडणं सोपं आहे, परंतु त्या ठिकाणी हे का झालं, त्याच्यामुळे कोण कोण होते, याचा सत्यशोधन समिती जी अहवाल देईन नंतर आपण त्याच्यात बोलू.
बरं, आता कुणाल कामराचं प्रकरण नुकतंच अधिवेशन संपण्याच्या दोन दिवस अगोदर झालंय. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन त्या ठिकाणी राडा केलाय. त्या सगळ्या गोष्टीबद्दल कुणाल कामरा यांनी जे आहे संविधानाची प्रत दाखवत सांगितलं की मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मला बोलायला संविधानानं अधिकार दिलाय. आणि ह्याच गोष्टीला धरून आपण पाहतोय की राजकारणांवरती कुठेतरी शिंतोडे उडल्या जातात आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे राजकारणांकडे बघण्याचा दृष्टिकोनही जनतेचा हे होतो. एक सिनियर पत्रकार म्हणून काय सल्ला द्याल तुम्ही राजकारण्यांना?
असं आहे, विनोद करायचा किंवा कोणावर टीका करायची ही स्वातंत्र्य असेल आहे, परंतु त्याची काही मर्यादा असते. मर्यादेच्या बाहेर जाऊन तुम्ही गोष्टी कराल तर निश्चितपणे तुमच्यावर त्याचा त्याचा विपरीत परिणाम होईल आणि तो झाला आहे ॲक्च्युअली. आणि आता हे म्हणतात आम्ही माफी मागणार नाही, माफी मागू नका, परंतु तुम्ही ज्या आजही तुम्ही जे मजुरी करतात की आम्ही पुन्हा करू वगैरे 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 जे आहे हे बरोबर नाही आहे. या राजकारणाच्या पायी किंवा देशाच्या अर्थकारणाच्या पायी या या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुम्ही कसं वातावरण निर्माण करता, कलावंताचं काम काय आहे, कवींचं काम काय आहे, कवी आणि कलावंत यांनी जनतेला दिशा दिली पाहिजे, हे काम तुम्ही केलं पाहिजे.
पानसट खोट्या करून किंवा विनाकारण शब्द शाब शाब्दिक शाब्दिक
मानवर
प्रहार करून तुम्ही जे करता आहात हे शाब्दिक प्रहार फार कठीण होते अनेक वेळा आणि ते सहन नाही करणार लोक. आता लोकांची लोकांची सहनशक्ती संपलेली आहे, मग ते कोणी असो, ही परिस्थिती आज आहे झालेली.
बरोबर, अगदी. आता सर विशेष म्हणजे मुद्दा एक येतोय की अर्ध्या शतकापेक्षा जास्त तुम्ही पत्रकारिता केलेली आहे. तुमच्या काळाचं राजकारण, आताचं राजकारण या सगळ्या गोष्टीमध्ये बदल होत गेले, पण आताची पत्रकारिता आणि तुमची पत्रकारिता यामध्ये मात्र खूप बदल आहे. कारण आजच्या घडीला एक सकाळी बातमी आली की सगळे पत्रकार त्याच मुद्द्यावरती तुटून पडतात आणि तीच बातमी दिवसभर सगळ्या चॅनलवरती दाखवल्या जाते. पत्रक नवीन पत्रकारांना तुम्ही एक सिनियर पत्रकार म्हणून काय संदेश द्याल?
सध्या कुणालाही संदेश ऐकायची सवय नाही. प्रत्येक जण विद्वान आहे. जेवढे जेवढे पत्रकार आपले असतील त्याच्यापैकी पन्नास टक्के पत्रकार स्वतःचा त्यांचा चॅनल आहे, ते स्वतः बोलतात आणि त्यांना त्यांना वाटते की आपण या जिल्ह्याचं नेते नेते आहोत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पत्रकारितेला आता वेगळं वळण लागलेलं आहे. पूर्वीच्याकडे असं तर आज जे घटना घडते ती पेपरवर छापून आली, पेपरमध्ये छापून आल्यावर सकाळी चर्चा व्हायची. आता पेपरपेक्षा तुम्हाला घटना घडल्याबरोबर दहा मिनिटात पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू होते. त्यामुळे हे हा जो वेग आहे हा वेग अत्यंत विद्युत गतीचा वेग आहे सर्व हा, आणि त्यामुळे या या वातावरणामध्ये आता तुम्हाला समन्वय साधणे फार गरजेचं आहे. आता
बरोबर आहे सर. आता अधिवेशन तर संपलं, पहिला दिवस आणि आज शेवटचा दिवस. जनते जनता या ठिकाणची जनता, नागरिक, रहिवासी हे नाराज आहेत या अधिवेशनावरती. येणाऱ्या अधिवेशन आता पावसाळी अधिवेशन असेल तेव्हा तरी या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटतील का?
असं आहे, हे म्हणणं फार सोपं आहे. जनतेचे प्रश्न कोणताही राज्यकर्ता कधीही सोडू शकत नाही शंभर टक्के. कारण कसं आहे, प्रश्न असा आहे की हे आपलं सरकार किती प्रयत्न करते हे महत्त्वाचं आहे. सगळे प्रश्न सोडले असले गरज काय सरकारची, गरज नाही सरकारची, आपोआप सर्व काम झालं असतं. त्यामुळे सरकार जे आहे त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. सरकारने जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन देऊन जे जे शक्य असेल तेवढं केलं पाहिजे, हीच अपेक्षा जनतेची आहे. आज आज महागाई, शेतकऱ्यांचा प्रश्न आणि नको ते मुद्दे हे न घेता पुढच्या ह्याच्यामध्ये टू the point विरोधक म्हणा की सत्ताधारी म्हणा बोललं पाहिजे. आणि शक्यतोवर या देशामध्ये, या राज्यामध्ये आपला जे सोम जे सामंजस्य आहे हे कायम ठेवलं पाहिजे.
तर आज आपण पाहतोय विशेष म्हणजे आपल्यासोबत होते महासागर दैनिक महासागरचे मुख्य संपादक श्रीकृष्ण चांडक सर. आणि विशेष म्हणजे या अधिवेशनाच्या बरोबर त्यांनी खरा तर पहिलं राजकारण, आताचं राजकारण, सुरुवातीची पत्रकारिता, आताची पत्रकारिता आणि विशेष म्हणजे जनतेला न्याय देण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा हा उद्देश या ठिकाणी दिला आहे. कॅमेरामॅन मिथिल तेजसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Mumbai.